नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आजचा आपला हा तिसरा व्हिडिओ असणार आहे. मगाशीच आपण पाहिलं छत्रपती संभाजीनगर SRPF, त्यानंतर पाहिलं आपण सोलापूर SRPF आणि आता पाहणार आहोत आपण गोंदिया SRPF. तर आज 3 पेपर आपण टाकलेले आहेत. आता गोंदियाचा पाहणार आहोत. तर गोंदियामध्ये जे काही चालू घडामोडीचे तसेच GKचे प्रश्न विचारण्यात आले होते, तर ते सर्व प्रश्न यामध्ये आपण कव्हर करणार आहोत. प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, सोपे प्रश्न आहेत, जास्त काही कठीण प्रश्न विचारण्यात आले नव्हते, तुम्हाला कळेलच. आणि हे सर्व प्रश्न बघा आपण चालू घडामोडीच्या याच्यामध्ये घेतलेले प्रश्न यामध्ये विचारण्यात आले, तुम्हाला कळलेले असेलच. आणि सगळे रिपीटेड प्रश्न आहेत, नवीन प्रश्न तेवढा कुठला विचारलेला नाही, सर्व रिपीटेड प्रश्न आहेत. आता पहिलाच प्रश्न बघा, रिपीटेड प्रश्न आहे, भरपूर प्रश्न हा विचारण्यात आलेला आहे. कुठला प्रश्न आहे? भारतामध्ये नवीन फौजदारी कायद्यांची अंमलबजावणी खालीलपैकी केव्हापासून सुरू करण्यात आली? प्रश्न भरपूर आपण घेतलेला आहे आणि भरपूर प्रश्नपत्रिकेत हा विचारलेला आहे. तर पर्याय ड 1 जुलै, 1 जुलै 2024, 1 जुलै 2024 पासून भारतामध्ये नवीन फौजदारी कायद्यांची अंमलबजावणी ही सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर 77वा हा देखील प्रश्न रिपीटेड प्रश्न आहे. आता सध्या तरी बघा भरपूर प्रश्नपत्रिकेत हा विचारलेला आहे. महाराष्ट्र राज्याच्या राज्यपालपदी खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, CP Radhakrishnan. मगाशीच आपण पाहिलं हे तेलंगणाचे अतिरिक्त राज्यपाल होते, त्यानंतर झारखंड राज्याचे ते राज्यपाल होते. आता CP Radhakrishnan हे कितवे आहेत? तर 21वे आहेत. 20वे होते रमेश बैस, 19वे होते भगतसिंह कोश्यारी. हरिभाऊ बागडे कोणत्या राज्याचे राज्यपाल बनलेले आहेत? तर राजस्थान, राजस्थानचे राज्यपाल बनलेले आहेत हरिभाऊ बागडे. हे माजी महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष होते. त्यानंतर प्रश्न विचारला आहे 78वा, हा देखील प्रश्न रिपीटेड आहे. 2024 वर भरपूर भारतरत्न पुरस्कारावर प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर सन 2024 मध्ये खालीलपैकी कोणाला भारतरत्न पुरस्कार हा प्राप्त झाला नाही? आता पर्याय ब योग्य उत्तर होतं बघा, VP Singh यांना मरणोत्तर पुरस्कार असा ऑप्शन होता, तर यांना 2024 मध्ये भारतरत्न पुरस्कार हा प्राप्त झालेला नाही. तर PV Narasimha Rao मरणोत्तर, कर्पुरी ठाकूर मरणोत्तर, लालकृष्ण अडवाणी, त्यानंतर चौधरी चरण सिंह आणि MS Swaminathan असे 5 2024 मध्ये एकूण किती जणांना? तर 5 जणांना भारतरत्न पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. लालकृष्ण अडवाणी, कर्पुरी ठाकूर, कर्पुरी ठाकूर यांना 49वा, 50वा लालकृष्ण अडवाणी. त्यानंतर PV Narasimha Rao, MS Swaminathan, Chaudhary Charan Singh हे 5 व्यक्ती आहेत ज्यांना 2024 मध्ये भारतरत्न पुरस्कार हा प्रदान करण्यात आला आहे.
पहिला प्रदान करण्यात आला होता 1954 साली 3 जणांना. शेवटचा भारतरत्न पुरस्कार कोणत्या वर्षी देण्यात आला होता? 2019ला. किती जणांना? तर 3 जणांना देण्यात आला होता. आता एकूण भारतरत्न पुरस्कार विजेत्यांची संख्या किती झालेली आहे? तर 53 झालेली आहे. यावर्षी किती? 5. 2019ला किती होती? तर 48 होती. 48 आणि 5 आता झालेले आहेत 53 एकूण झालेले आहेत. पुढचा 79वा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणूक सन 2024मध्ये सर्वाधिक 71.88% मतदान हे खालीलपैकी कोणत्या मतदारसंघात झाले? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, हा घेतला नव्हता. तर पर्याय ड गडचिरोली चिमूर. गडचिरोली चिमूर या मतदारसंघात 71.88% मतदान हे 2024मध्ये झालेले आहे. तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा मतदारसंघ कोणता लोकसभेचा? तर पुणे. पुणे हा होता. महाराष्ट्रामध्ये किती टप्प्यात लोकसभा मतदान पार पडले? तर 5 टप्प्यांमध्ये पार पडले महाराष्ट्रामध्ये. देशामध्ये 7. सर्वाधिक खासदार कोणत्या पक्षाचे निवडून आले? तर 13 काँग्रेसचे. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक खासदार 13 काँग्रेसचे निवडून आले. त्यानंतर BJPचे 9 आणि शिवसेनेचे 9. जर पूर्ण भारताचा विचार केला, सर्वात मोठा लोकसभा मतदारसंघ कुठला आहे? तर मलकाजगिरी, तेलंगणा राज्यातील आहे बघा मलकाजगिरी. 80वा प्रश्न आहे, न्यायमूर्ती DY Chandrachud हे सर्वोच्च न्यायालयाचे कितवे सरन्यायाधीश आहेत? प्रश्न IMP आहे, पर्याय क 50वे. हा देखील आपण घेतलेला आहे प्रश्न. न्यायमूर्ती DY Chandrachud हे सर्वोच्च न्यायालयाचे 50वे सरन्यायाधीश आहेत. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर देवेंद्र कुमार उपाध्याय. 81वा प्रश्न आहे, सन 2024 साली पाकिस्तानच्या राष्ट्रीय संसदेसाठी झालेल्या निवडणुकीमधून खालीलपैकी कोणाची पंतप्रधानपदी निवड झालेली आहे? तर पर्याय अ शहाबाज शरीफ. शहाबाज शरीफ हे बघा पाकिस्तानचे सध्याचे पंतप्रधान आहेत. आता पर्याय क तुम्हाला दिसत असेल आसिफ अली झरदारी. आसिफ अली झरदारी पाकिस्तानचे कोण आहेत? तर राष्ट्रपती आहेत सध्या, राष्ट्रपती. त्यानंतरचा प्रश्न विचारला आहे 82वा, भारतातील पहिला AI आधारित चित्रपट कोणता? हा देखील प्रश्न आपण घेतलेला आहे बघा, तुम्हाला माहिती असेल. पर्याय अ योग्य उत्तर आहे याचं इराह. इराह हा भारतातील पहिला AI आधारित चित्रपट आहे.
83वा प्रश्न आहे, सन 2024च्या प्रजासत्ताक दिनास प्रमुख पाहुणे म्हणून फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष हजर होते ते खालीलपैकी कोण? प्रश्न हा देखील आपण घेतलेला आहे, भरपूर घेतलेला आहे. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष कोण आहे? तर इमॅन्युएल मॅक्रॉन. इमॅन्युएल मॅक्रॉन हे फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष आहेत आणि यांनाच 75व्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आले होते. आता फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन आहेत. फ्रान्सचे पंतप्रधान कोण आहेत? तर गॅब्रियल अटल, पहिले समलिंगी पंतप्रधान फ्रान्सचे आणि सर्वात तरुण पंतप्रधान फ्रान्सचे. त्यानंतर बघा एक महत्त्वाचा पॉईंट सांगतो. तर जो काही मॉरिशस या देशाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला तर त्यावेळी कोण प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित होते? तर त्यावेळी भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या मॉरिशस देशाच्या स्वातंत्र्य दिनी प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित होत्या आणि त्यांना त्यावेळेस मॉरिशस देशाच्या विद्यापीठाकडून डॉक्टर ऑफ सिव्हिल लॉ या पदवीने सन्मानित करण्यात आले होते. 84वा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक खालीलपैकी कोण आहेत? आता इथे कन्फ्युजन होऊन देऊ नका. तर पर्याय ब रश्मी शुक्ला हा देखील आपण प्रश्न घेतलेला आहे. महाराष्ट्राच्या पहिला पोलीस महासंचालक कोण आहेत? तर रश्मी शुक्ला. रश्मी शुक्ला ह्या महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या पोलीस महासंचालक आहेत. पहिल्या महिला मुख्य सचिव कोण बनले? तर सुजाता सौनिक. हा देखील प्रश्न भरपूर प्रश्नपत्रिकेत विचारलेला आहे. UPSCचे अध्यक्ष कोण बनले आहेत? प्रीती सुदान. त्यानंतर 85वा प्रश्न आहे, अयोध्या येथील राम मंदिरामधील राम लल्लाच्या मूर्तीचे शिल्पकार खालीलपैकी कोण आहेत? सोलापूरमध्ये प्रश्न काय विचारण्यात आला होता? तर राम मंदिर हे कोणत्या शैलीत बांधलेले आहे? तर नागर या शैलीत बांधलेले आहे. नागर या शैलीत बांधलेले आहे अयोध्येतील राम मंदिर. आता इथे प्रश्न विचारला काय आहे, रामलल्लाच्या मूर्तीचे शिल्पकार कोण आहे? तर अरुण योगीराज. अरुण योगीराज कर्नाटक राज्याचे आहेत बघा अरुण योगीराज, आणि हे या मूर्तीचे शिल्पकार आहेत. 22 जानेवारीला बघा उद्घाटन सोहळा पार पडला होता 22 जानेवारीला. त्यावेळी गर्भगृहात 5 जण हजर होते, 5 जण. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत? योगी आदित्यनाथ. आणि आनंदीबेन पटेल कोण आहेत? तर राज्यपाल आहेत. 86वा प्रश्न आहे, देशातील सर्वात लांब सागरी सेतू अटल बिहारी वाजपेयी शिवडी नावासेवा अटल सेतू या सागरी सेतूची एकूण लांबी किती आहे? तर पर्याय अ 21.8 किंवा 21.80 किमी एवढी लांबी आहे बघा देशातील सर्वात लांब सागरी सेतू अटल बिहारी वाजपेयी शिवडी नावासेवा अटल सेतूची. आता हा कोणत्या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे? तर मुंबई या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे. याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले होते? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. भारतातील पहिला अंडर वॉटर सी टनेल हा देखील मुंबई याच ठिकाणी तयार होत आहे, अंडर वॉटर सी टनेल.
त्यानंतर सुदर्शन सेतू. सुदर्शन सेतू कोणत्या राज्यात तयार करण्यात आलेला आहे? तर गुजरात. भारतातील सर्वात लांब सागरी केबल सॉरी भारतातील सर्वात लांब केबल स्टेड पूल हा गुजरात, सुदर्शन सेतू याचं नाव आहे. त्यानंतर सर्वात उंच रेल्वे पूल कोणत्या ठिकाणी बांधण्यात आला? तर जम्मू काश्मीर या ठिकाणी चिनाब नदीवर चिनाब ब्रिज हा जगातील सर्वात उंच रेल्वे पूल म्हणून बघा बांधण्यात आलेला आहे. याचे देखील उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. 87वा प्रश्न आहे, विम्बल्डन हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? सर्वांना माहिती असेलच, तर पर्याय ड टेनिस. टेनिस या खेळाशी संबंधित आहे विम्बल्डन हे नाव. आता विम्बल्डनचा पुरुष एकेरीचा विजेता कोण बनला आहे? तर कार्लोस अल्काराज. कार्लोस अल्काराज हा दुसऱ्यांदा विजेता बनला आहे विम्बल्डन पुरुष एकेरी 2024चा विजेता. कोणत्या खेळाशी संबंधित आहे? टेनिस या खेळाशी संबंधित आहे. कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर स्पेन या देशाचा खेळाडू आहे बघा, स्पेन, कार्लोस अल्काराज. नोवाक जोकोविच कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर सर्बिया, सर्बिया देशाचा खेळाडू आहे. पुढचा 88वा प्रश्न आहे, भारताच्या चंद्रयान 3 या मोहिमेच्या विक्रम लँडर उतरलेल्या ठिकाणाला खालीलपैकी कोणते नाव देण्यात आलेले आहे? तर पर्याय अ शिवशक्ती पॉईंट. शिवशक्ती पॉईंट हे विक्रम लँडर जे ज्या ठिकाणी उतरले तर त्या ठिकाणाला कोणते नाव देण्यात आले? तर शिवशक्ती हे नाव देण्यात आलेले आहे. 89वा प्रश्न आहे, गोंदिया जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणते अभयारण्य आहे? तर पर्याय क नागझिरा. नागझिरा अभयारण्य हे गोंदिया या जिल्ह्यामध्ये आहे. 90वा प्रश्न आहे, राज्यसभेचे पदसिद्ध सभापती खालीलपैकी कोण असतात? सर्वांना माहिती असेलच, पर्याय ब उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. आता उपराष्ट्रपती कोण आहेत? जगदीप धनखड. जगदीप धनखड कितव्या? तर 14व्या आहेत. राष्ट्रपती कितव्यात? भारताच्या 15व्या आहेत. 15व्या कोण आहेत? द्रौपदी मुर्मू. ह्या देखील पहिल्या महिला आदिवासी राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू. आता म्हणजेच जगदीप धनखड हे उपराष्ट्रपती आहेत, तर राज्यसभेचे सध्याचे पदसिद्ध सभापती कोण आहेत? तर जगदीप धनखड. आता नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? नीती आयोगाचे, तर नीती आयोगाचे अध्यक्ष हे पंतप्रधान असतात, पंतप्रधान. उपाध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली तर सुमन बेरी यांची. सुमन बेरी नीती आयोगाचे उपाध्यक्षपदी सुमन बेरी. नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? नरेंद्र मोदी. 92वा प्रश्न आहे, ब्राह्मो समाजाचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत? पर्याय अ राजा राममोहन रॉय हे ब्राह्मो समाजाचे संस्थापक आहेत. न्यायमूर्ती रानडे यांनी कोणत्या समाजाची स्थापना केली होती? तर पुणे सार्वजनिक सभेची स्थापना केली होती न्यायमूर्ती रानडे यांनी. महात्मा फुलेंनी कोणत्या समाजाची स्थापना केली होती? तर 1873 मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती महात्मा फुले यांनी. स्वामी दयानंद सरस्वती यांनी कोणत्या समाजाची स्थापना केली? तर 1875 मध्ये आर्य समाज.
सत्यशोधक समाज महात्मा फुले, आर्य समाज स्वामी दयानंद सरस्वती. आणि 1867मध्ये प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली होती? तर आत्माराम पांडुरंग यांनी. 93वा प्रश्न आहे, तैनाती फौजेची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? तर पर्याय ब लॉर्ड वेलस्ली यांनी केली होती तैनाती फौजेची स्थापना. 94वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता आजार संसर्गजन्य आहे? संसर्गजन्य. तर पर्याय ड गोवर. गोवर हा जो काही आजार आहे तर तो संसर्गजन्य आहे. 95वा प्रश्न आहे, मुडदूस हा रोग जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर पर्याय ड ड जीवनसत्व. ड जीवनसत्वाच्या अभावामुळे होते मुडदूस हा आजार. स्कर्वी आजार क जीवनसत्व, बेरीबेरी आजार हा ब जीवनसत्व आणि रातांधळेपणा हा अ जीवनसत्व. 96वा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणता जिल्हा तलावांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? पर्याय अ गोंदिया हा जिल्हा महाराष्ट्रातील बघा तलावांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्यानंतर 97वा प्रश्न आहे, भरपूर वेळा रिपीटेड झालेला प्रश्न आहे, उत्तर गोलार्धातील वर्षाचा सर्वात मोठा दिवस कोणता? तर पर्याय अ 21 जून. 21 जून हा उत्तर गोलार्धातील वर्षाचा सर्वात मोठा दिवस आहे. त्यानंतर 98वा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न आपण भरपूर वेळा रिपीट म्हणून पाहिलेला आहे. तर 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पर्याय क अरविंद पनगारिया. अरविंद पनगारिया यांची 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर NK Singh. NK Singh. पुढचा 99वा प्रश्न आहे, जागतिक ग्राहक हक्क दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो किंवा कोणता आहे खालीलपैकी? तर पर्याय क 15 मार्च. 15 मार्च हा जागतिक ग्राहक हक्क दिवस म्हणून आपण साजरा करतो. त्यानंतर 100वा प्रश्न आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने म्हणजेच RBIने 2000 रुपयांच्या चलनी नोटा चलनातून काढून टाकण्याची घोषणा कधी केली? पर्याय ड 19 मे 2023 साली. 19 मे 2023 साली रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने 2000 रुपयांच्या चलनी नोटा ह्या चलनातून काढून टाकण्याची घोषणा केली. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे GKचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न जे काही गोंदिया SRPFमध्ये विचारण्यात आले होते तर ते सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेले आहेत. आजचा हा तिसरा व्हिडिओ आहे. मगाशी आपण टाकले छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर सोलापूर आणि आता हा गोंदिया. तर अशाच वेगवेगळ्या प्रश्नपत्रिका तसेच पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे प्रश्न आणि GKचे प्रश्न हे जर तुम्हाला रोज पाहायचे असतील तर आपल्या चॅनलसोबत नक्की बनवून राहा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.